करू का टेस्ट?
करा करा. कुरकुरीत झालेलं आहे. टेस्ट हे सांगतील, पण इथं मला ऐकू येतं ते क्रंच. स्वयंपाक केलेला असतो त्यातलं शिळं थोडंफार तरी राहतच, आणि शिळं म्हटलं की आपण काय करतो, चपाती भाकरी असेल तर त्याचे तुकडे करून टाकतो, नाहीतर मग सरळ काही काही घरामध्ये तर ती चपाती गरम केली जाते आणि खाल्ली जाते. पण थोडंसं काहीतरी क्रिएटिव्हिटी ही असायलाच हवी ना. तर मी आज तुम्हाला शिळ्या चपात्यांचे तुकडे न दाखवता एक छान असा पदार्थ दाखवणार आहे, जो की खूप जास्त अट्टहास वगैरे करून करायचा नाहीये, अगदी साधा सिंपल सोपा आहे. तरी सुद्धा हा पदार्थ मी तुमच्याबरोबर शेअर केल्यानंतर तुम्ही आवर्जून चपात्या शिल्लक ठेवताल. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. आता सकाळचा टायमिंग आहे. काल रात्री स्वयंपाक केला होता तरी सुद्धा आमचे जे नवरोबा आहेत ते गेले बाहेर जेवायला मित्रांबरोबर. तर मग काय झालं, त्यांच्या वाटणीच्या ज्या चपात्या होत्या त्या शिल्लक राहिल्या आणि आता मला म्हणतायत की नाश्त्याला काय केलंय. तर म्हटलं काय केलंय, छान अशी एक युक्ती लढूयात, त्यांच्यासाठी ह्या शिल्लक राहिलेल्या चपातीचे मस्त गरमागरम समोसे करते आणि त्यांना खायला देते. त्यांना कळणार सुद्धा नाही की शिल्लक राहिलेल्या चपातीपासून केलेत. मी काय केलं तर खरं तर मला बटाट्याची भाजी करायची होती, उकडलेल्या बटाट्याची. तर आता प्लॅन आपला चेंज होतोय, तर ह्याच बटाट्यांचा वापर आपण करतोय. तर त्याच्यासाठी तर आपण एक पाच उकडलेले बटाटे घेतलेले आणि याच्यावरची साल काढून घेतलेली आहे. अशा पद्धतीने आता आपण हे मॅश करून घेऊयात. बटाटे आपण व्यवस्थित असे मॅश करून घेतलेले आहेत. आता आपण इथं शिल्लक राहिलेल्या चपातीचा नाश्ता करतोय म्हटल्यानंतर खूप जास्त अट्टहास करायचा नाहीये आपल्याला. अगदी एक छोटासा तडका याला द्यायचा आहे. तडका पॅन मी गॅसवरती ठेवलेला आहे. तेल ओतून घेते. फोडणी चांगली खमंग बसली पाहिजे याच्यासाठी आपल्याला तेल गरम करून घ्यायचंय चांगलं. मोहरी टाकलेली आहे. गॅस बंद करते, तेल बऱ्यापैकी गरम आहे. जिरं, कढीपत्त्याची पानं आणि आपल्या भाजीला छान असा रंग येईल त्याच्यामुळे हळद पण मी याच्यातच टाकलेली आहे. हलवून घेऊयात. तयार झालेला हा तडका आपण याच्यावरती टाकायचा आहे. आता याच्यामध्ये थोडासा तिखटपणा देखील आला पाहिजे, तर त्याच्यामुळे मी घरगुती चटणी टाकतीये. तुम्हाला किती तिखट हवे त्या हिशोबाने तुम्ही ही चटणी टाकायची आहे. धणेपूड, चाट मसाला टाकतीये. सगळ्या साहित्याचं प्रमाण तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. आणि खूप सगळी कोथिंबीर. सगळ्यात महत्त्वाचा पदार्थ तो म्हणजे मीठ. मिठाशिवाय अजिबात चव येत नाही कुठल्याच पदार्थाला. आता हे सगळं व्यवस्थित असं आपण हलवून घ्यायचं. स्वादिष्ट चविष्ट अशा पद्धतीचं आपलं स्टफिंग तयार झालंय. इथं माझ्याकडे तीन चपात्या शिल्लक राहिलेल्या आहेत. तर आता आपल्याला काय करायचं, याचा samosa करायचा आहे. तर एक चपाती इथं आपण घेतलेली आहे आणि ही किचनची कात्री आहे जी मी किचनमध्ये वापरते. आणि या चपातीचे आपल्याला दोन समान भाग करायचे.
आता दोन भाग झालेत म्हणजे याचे दोन समोसे तयार होतील. आता आपल्याला काय करायचंय, अशा पद्धतीने याचा कोन तयार करायचा. इथली ही जी बाजू आहे ना ही पूर्ण अशी लॉक झाली पाहिजे, नाहीतर काय होईल, आपलं जे स्टफिंग आहे ते बाहेर येऊ शकतं. अशा पद्धतीचा हा कोन आपण तयार केलेला आहे. तर याच्या आतमध्ये आपली ही भाजी भरून घ्यायची अशा पद्धतीनं. आता इथपर्यंत तर आपला हा samosa तयार झाला, पण आता हे चिटकवायचं कसं किंवा हे तळायचं कसं, आणि तळायला जर असंच सोडलं तर पूर्ण चपाती उलगडेल, हा तुम्हाला प्रश्न पडला असेल तर याचं उत्तर माझ्याकडे आहे. तर ते म्हणजे सगळ्यांच्याच घरामध्ये असणारा हा दोरा. आता इथं मी एक दोरा घेतलेला आहे आणि आपल्याला हे असं फोल्ड करायचं आहे. हम्म. आता हा दोरा मी कट करून घेते आणि याची आपण गाठ द्यायची. एक गाठ पूर्ण दिली आहे आणि दुसरी आपण त्याला हसड गाठ जी म्हणतो तशी द्यायची, म्हणजे साधी गाठ. तर इथे आपला हा samosa तळण्यासाठी तयार झालेला आहे. आता बऱ्याचशा जणींच्या मनामध्ये प्रश्न पडला असेल की ताई हा दोरा तळण्यासाठी तेलात गेल्यानंतर काय, तर तेलात गेल्यानंतर या दोऱ्याला काही सुद्धा होत नाही. बऱ्याचशा जण कारलं जे आहे ते कारलं सुद्धा अशाच पद्धतीनं बांधतात आणि ते कारलं तळून घेतात किंवा जी काही प्रोसेस आहे ती प्रोसेस करून घेतात. तर त्याच्यामुळे स्वयंपाकामध्ये किंवा कुकिंगमध्ये अशा पद्धतीचा दोरा वापरणं हे काही नवीन नाहीये, फार पूर्वीपासून बायका हे, ही ट्रिक वापरत आलेल्या आहेत. तर इथं आपले एकूण मिळून सहा समोसे तळण्यासाठी तयार झालेले आहेत. तीन चपात्या घेतलेल्या होत्या, एकाचे दोन म्हणजे तीनाचे सहा झालेले आहेत. तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे आणि नेहमीप्रमाणे तेलाचं जे टेम्परेचर आहे ते खूप जास्त हाय ठेवायचं नाही, मीडियम टेम्परेचर ठेवायचं, म्हणजे व्यवस्थित अशी ही जी चपाती आहे ती तळली जाते, छान मस्त कुरकुरीत होते. आपल्या कढईमध्ये एका वेळेस जेवढे समोसे बसतील तेवढेच आपल्याला सोडून घ्यायचे आहेत. गॅसचा फ्लेम आता मी लो केलेला आहे आणि लो फ्लेमवरती दोन्ही साईडनं छान व्यवस्थित असे आपल्याला हे तळून घ्यायचे. याला सगळ्या साईडनं छान एकसारखा असा रंग येऊ द्यायचा, म्हणजे खाताना सुद्धा मस्त खमंग अशा पद्धतीचं हे लागतं. अगदी थोड्याच वेळामध्ये आपला पहिला samosa तळून तयार झालेला आहे. बाजूला काढून घेऊयात. पहिला samosa तर तयार झालाय. आता सेम अशाच पद्धतीनं मी इतर देखील तळून घेते. आता जर याच्याविषयी थोड्याशा काही महत्त्वाच्या गोष्टी सांगायच्या झाल्या तर, अ, याच्यामध्ये आपण जो दोरा वापरलाय, मी जो दोरा वापरलाय तो सुती दोरा वापरलेला आहे. जो नायलॉनचा वगैरे असतो ना एकदम पातळ, तर तो वापरायचा नाही, कारण की तो तेलाच्या टेम्परेचरमध्ये राहील की नाही आपण सांगू शकत नाही, त्याच्यामुळे सुती दोरा वापरायचा.
हो हो झालं झालं, या या, तुमचीच वाट बघतीये.
काय केलं त्याला?
स्पेशल आहे, या या, आल्यानंतर कळते, या. आपले समोसे तयार झालेले आहेत. आता आपण ह्यांना टेस्ट करायला देऊ. पहिली गोष्ट म्हणजे त्यांचं रिॲक्शन बघावं लागेल की हे असं काही केलंय हिनं, पण खाल्ल्यानंतरचं रिॲक्शन जास्त महत्वाचं आहे. स्पेशल माणसासाठी केलेले स्पेशल असे हे समोसे. चला
काय समोसे आणि हे असे काय आहेत?
मग काय तर <laughs> ते ना ऍक्च्युली राहिलं गडबडीमध्ये. ते स्पेशल असे समोसे मी तयार केले तुमच्यासाठी. अं, तुम्ही काल घरी जेवला नाहीत, बाहेर जेवलात. बाहेरचं खायला मज्जा येते, घरचं खायला किती मज्जा येते हे तुम्हाला आता कळेल. हे अगोदर सोडून घेऊया आपण.
पण हे काय आहे नेमकं?
हा samosaच आहे आणि तुम्ही जो <laughs> तुम्ही जो बाजारात samosa खाता ना त्याच्यापेक्षा कितीतरी पटीने जास्त टेस्टी असा हा samosa आहे.
दस हा दिसतोय samosa, पण काय आहे? हम्म. हो,
खाऊन बघा.
टेस्टी म्हणती मग खरं का खोटं काय नाही.
नाही नाही, खरं का खोटं नाही, खरंच. आणि मेन महत्वाची गोष्ट म्हणजे छान खमंग अशा पद्धतीचे, मैद्याचा वापर न करता तयार केलेले.
आता दोरा त्याच्यामुळे बांधला होता का?
हम्म
आज दुसरं काय आहे?
आज samosaच आहे, प्युअर samosa आहे, दुसरं कशाशीही कॉम्प्रोमाइज नाहीये.
म्हणजे सारण हे ते.
फक्त मैदा आपण वापरलेला नाहीये, मैद्याच्या ऐवजी गव्हाचं पीठ. खाऊन बघा, गरमागरम आहे, पोळत.
अरे वा, छान आहे. शेप तर मस्त आलेला आहे.
<laughs> शेप मस्त म्हणजे samosa आहे आणि त्यातनं माझा रेसिपीचा चॅनल आहे म्हटल्यानंतर शेप येणारच ना.
करू का टेस्ट?
खरा खरा कुरकुरीत झालेला आहे. टेस्ट हे सांगतील, पण इथं मला ऐकू येते ते क्रंच.
हम्म, मस्त लागतं. मला तर वाटतंय मैद्यापेक्षा भारी. पण हे वरचं काय?
तुम्ही काल रात्री घरी आला नाहीत जेवायला, तर त्याच्यामुळे ज्या चपात्या शिल्लक राहिलेल्या होत्या तर म्हटलं तुकडे वगैरे करायला नको, ह्यांना अजिबात तुकडे आवडत नाहीत, आम्हाला आवडतात.
बरं,
पण मग म्हटलं तुमच्या शिल्लक राहिलेल्या चपात्या तुम्हालाच द्याव्यात, म्हणून हे समोसे केले, शिल्लक राहिलेल्या चपातीपासून तयार केलेले समोसे.
हुशार आहे.
<laughs>
तेलकट नाही झाले काय नाही, चपाती म्हणून ओळखू पण येणार.
हम्म तेलकट नाही झाले का अजिबात, हे तेल पिलेले नाहीयेत. छान मस्त क्रिस्पी होतात, टेस्टी होतात. एकदा घरी नक्की ट्राय करा.
वरून वाटा नाही पण हे चपाती म्हणून असं वाटलं वेगळंच काहीतरी केलं.
मग <laughs> मी सुरुवातीला सांगितलं होतं माझे जे सगळे व्ह्युअर्स आहेत त्यांना की अगदी क्रिएटिव्ह अशी ही रेसिपी असणार आहे.
आपण एकदा
हम्म.
मी एकदा तो केलेला मिनी samosa खाल्ला होता, त्या टाईप मध्ये वाटतंय जरा असं.
हा.
ते मिनी छोटासा गेलाय.
<laughs> आता हे आपण आहे ना, ह्याचा samosa केलाय बटाट्याचा, तर सेम अशाच पद्धतीनं ऑनियन samosa जो म्हणतात ना तो सुद्धा सेम अशाच पद्धतीनं आपण करू शकतो.
हा तसे हा, कारण वरचं जे आहे श- म्हणजे क्रंचीपणा सेम तसाच लागतो ते.
हम्म हम्म Thank you thank you. आवडला?
हम्म, मस्त.
परत खायला आवडेल?
मी खातो आता, हॉटेलला जात नाही आता, हे असंच घरी बनवते.
<laughs> चला तर मग कशी वाटली तुम्हाला आजची आपली ही समोस्यांची रेसिपी? खूप जास्त छान अशा पद्धतीचे हे समोसे झालेले आहेत. घरी एकदा नक्की ट्राय करा. मी असं म्हणणार नाही की जर चपात्या शिल्लक असतील तर, पण मला असं वाटतं की प्रत्येकाच्या घरामध्ये एखाद दुसरी चपाती तरी शिल्लक राहतेच, त्यावेळेस तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करू शकता आणि एकदा ट्राय केल्यावर मात्र तुम्ही नेहमीच ही रेसिपी ट्राय करणार आहेत याची मला खात्री आहे.
चला, नवीन रेसिपीसह उद्या भेटूयात संध्याकाळी नऊ वाजता.
बाय.